ओम साईराम मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या साई शिदोरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहे नवीन ब्लॉग. तर आपण आज जाणार आहोत इंदोर येथील स्पे स्पेशल फेमस खाऊ गल्ली येथे विविध प्रकारच्या स्टॉलमध्ये आपण खाण्याचा आनंद घेण्यासाठी.
साईराम, जय महाकाल. तर आत्ताच आपण आलेलो इंदोरमध्ये. तर आता फ्रेश वगैरे होऊन आपण चाललोय आता खाऊगल्ली बघायला. चला जाऊया आता खाऊगल्लीमध्ये. हरी.
तर ओम साईराम मित्रांनो, तर आपण स्पेशली खाण्यासाठी आलेलो आहे इंदोर येथील खाऊगल्लीमध्ये. खास शिर्डीवरून इंदोरला आपण आलेलो आहे. तर चला जाऊया आता, घेऊया खाऊगल्लीचा आनंद, बघूया विविध प्रकारचे खाण्याचे स्टॉल इथे आहे. कधी कधी रुटीन ह्या शब्दाचा देखील कंटाळा येतो, इतकं ते चालू असतं. मागच्या आठवड्यापर्यंत आमचा दाल रोटी खाओ प्रभू के गुण गाओ हाच कार्यक्रम चालला होता. अचानक तब्बल चार दिवसांचा दौरा ठरला, तो देखील इंदोर, उज्जैन आणि ओंकारेश्वर असा भरगच्च. आता इंदोर म्हटलं की लगेच तुमच्या समोर तिथली खादाडा खादाडी आली असणाऱ्या, माझ्या पण आली. आता एक जबाबदारी असते, म्हणजेच नुसतंच गेलो, खालो आणि परतलो असं समजत नाही. तिथले सुंदर फोटो, जमलं तर व्हिडिओ, पाककृती याची माहिती द्यावी लागते आणि आपल्या मित्रांना सांगितल्यावर खादाडी पूर्ण होते. त्यामुळे मी देखील खादाडी व्यवस्थित प्लॅन केली. इंदोर म्हणजेच खवय्ये लोकांचे शहर. येथे आवर्जून भेट देण्यासारख्या दोन जागा आहे. एक म्हणजे सराफ बाजार आणि दुसरी म्हणजेच छप्पन गल्ली. आता ही नाव का पडले ते सांगतो. सराफ बाजार हे खाण्याचे ठिकाणा ठिकाण कसं काय असू शकतं असा प्रश्न मलाही पडला होता. पण तीच तर गंमत आहे. इथल्या प्रसिद्ध राजवाड्यांच्या मागच्या बाजूला सराफ बाजार आहे. हे मार्केट साडेआठला बंद झालं की इथे एक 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 करून आणि एक से एक खाण्याच्या दुकान सुरू होतात. म्हणजेच त्या सराफांच्या बंद दुकानासमोर सराफ बाजाराची एकदम खाऊ गल्ली होऊन जाते. म्हणून याला हे नाव. रात्री एक ते दोन वाजेपर्यंत मग सोहळा चालू असतो. मी इथे गेलो होतो. काही दुकान हातगाड्या जरी साडेआठ नंतर सुरू होतात असतील तरी प्रसिद्ध दुकान दिवसभर सुरू असतात. त्यापैकी काही मोजक्या पदार्थांची ही सफर खास खादाडांसाठी, खाऊंसाठी सादर करत आहे. ठीक आठ वाजता मी सराफ बाजाराच्या गल्लीच्या तोंडाला उभा होतो. सगळे ज्ञानेंद्रिय अनुभवांसाठी एकटवली होती. डोक्यात खाण्याशिवाय कुठलेही विचार नव्हते. माझ्यासोबत माझे इंदोरचे मित्र होते आणि शिर्डीचे मित्र होते. जिंदगी ना मिलेगी दोबारा या चित्रपटात दाखवल्याप्रमाणे ते फुरफुरतात तसा मी देखील फुरफुरत होतो. बायको मला व्यसन घालण्याचा प्रयत्न करीत होती. सर्वप्रथम तिथे प्रसिद्ध असलेल्या आणि गल्लीच्या तोंडावर असलेल्या विजय चाट हाऊस इथे मी धडकलो.
सर पकडा ना सर, सर पकडा
कचोरी, ढोकळा हे नेहमीच खाणं नको असं मित्राने सांगितलं आणि खोबरा पॅटीसची ऑर्डर केली. अरुंद रस्ता, गर्दी या पैकी कशाचीही पर्वा न करता मी बरोबर पॅटीसचा द्रोण उचलला. अप्रतिम, तुम्हाला सांगतो, आ हा हा. आतमध्ये खोबऱ्याच्या भरपूर कीस, चिंचेची आंबट गोड चटणी, हिरवी चटणी असं अफलातून मिश्रण. इतरही पदार्थ आहेत इथे, पण हे पॅटीस सोडू नका. एकच पोट असल्यामुळे आणि इतरही पदार्थ खायचे असल्यामुळे फक्त दोनच पॅटीस खाऊन जड मनाने पुढे सरकलो.
एक नंबर.
त्यानंतर गाठवला कोकोनट क्रश. शहरातील मलाई, पाणी, इतर घटक पदार्थ एकत्र करून हा शेक बनवतात. याची जास्त दुकान नाहीत, पण चव छान आहे. कल्पकतेने बनवला आहे हा शेक. भरपूर खोबरं पोटात गेलं होतं, त्यामुळे मी पुन्हा फुरफुरल्यासारखा लागलो. मग आम्ही मोर्चा वळवला जोशी दही वड्याकडे. इकडे याला दही वडा म्हणतात आणि ते खरं देखील आहे. हा वडा खूपच वडा बडा आहे. हा इथला सर्वात प्रसिद्ध आयटम. याच वैशिष्ट्यपूर्ण म्हणजेच याचा आकार आणि दह्याची चव. घट्टसर दही, छान गोड चव आणि पाच मसाले यात टाकले जातात. हे मसाले पाच बोटांच्या चिमटीत घेऊन एका विशिष्ट क्रमाने टाकले जातात. हे जोशी काका हे मसाले टाकण्याआधी दहीवड्याला भरलेला द्रोण उंच फेकतात. थोडं सुद्धा दही सांडत नाही. मला काही ही सर्कस फारशी आवडली नाही. खेळत काय बसतंय, पण लोकांना तेच जास्त आवडत होतं. तशी फरमाईश पण करत होतो. लोक मला गंमत वाटली. पण जर तुम्ही दहीवड्याचे शौकीन असाल तर एकदा तरी हा दहीवडा खाच, इतका चविष्ट असतो तो. मोठ्या प्रयत्नांनी दोन दहीवडे जिरवले, त्यातही दुसरा वडा मित्राला दिला आणि मित्राला माझं प्रेम सिद्ध केलं. मग मागवला बुट्टे का किस, म्हणजेच आपला मक्याचा कणीस. हा देखील मस्त आहे पदार्थ. मक्याचा किस दुधामध्ये शिजवला जातो आणि मग चाट मसाले टाकून द्रोणात खायला देतात. शक्यतो मधु काका वापरला जातो. वेगळे आहे चव, एकदा जरूर चाखावी अशी. आता ओळीत रूपांतर सुस्तवलेल्या रेड्यात झालं होतं, कारण पोटात जागा नव्हती. काय करावं सुचत नव्हतं. थोडी चक्कर मारून आलो आणि एकदा पदार्थ खाता येईल अशी शक्यता निर्माण झाली. समोरच एक नवीन पदार्थ दिसला. गराडू. नाव जरा विचित्र वाटलं. हे काय आहे सांगतो. रताळ्याच्या रताळ्याच्या कुटुंबातील एक कंदमूळ म्हणजेच गराडू. याला चांगलं वर्षभर ठेवतात आणि काढतात, मग याला तळतात आणि मग मस्तपैकी मीठ आणि चाट मसाला टाकून टाकून खातात. रताळ्याला स्वतःची एक चव असते, तशी याला नाही. कुटुंबातल्या मठ्ठ लेकराचा पाहुणे आले की कसं चांगले कपडे घालून गंध पावडर करून त्यालाच त्याच सामान्य दवाखान्याचा प्रयत्न करतात, तसला प्रकार वाटला मला. तरी एकदा ठोंब्या आपल्या पोपट करतोय तसं काहीतरी या पदार्थात झालंय. नाही खाल्ला तरी चालेल. यावर माझं नाव लिहिलेलं होतं म्हणून मी तो खाल्ला इतकंच. आता मात्र काही पोटात जाणं शक्य नव्हतं. जिभेवर सगळ्या चवी फेर धरून नाचत होत्या. शांत वाटत होतं. इतरही अनेक पदार्थ आहेत इथे चाखण्यासारखे, जसं की पोटी जिलेबी किंवा आपली तिला जिलेबी म्हणून. हिचाही याचाही आकार जरा जास्तच मोठा असतो. चव काही फार वेगळी नसते असं मित्रांना म्हटलं आलं. खाणं तर शक्यच नव्हतं, त्यामुळे टाळलं. गुलाबजाम देखील जागोजागी दिसत होते. बाकी फायर पान आणि धुवा पान नताशा मिळवायला लागेल. त्यामुळे काही मोजक्याच पदार्थांचा आस्वाद घेऊन आणि तृप्त होऊन आम्ही सराफ बाजाराचा निरोप घेतला.
बाकी सराफ बाजारात जाऊन सोन्यासारखं अन्न खाण्याची ही एकमेव जागा भारतात असावी असं मला दाट संशय आहे. ओम साईराम, हर हर महादेव. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तुमच्या कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ आमचा जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर घेऊन येऊ तुमच्यासाठी पुढच्या वेळेस नवीन व्हिडिओ. तोपर्यंत ओम साईराम, हर हर महादेव.
जय श्री महाकाल. आपण आलेलो आता इंदोरमध्ये. तर आपण आता जेवण वगैरे करून, खाऊ गल्ली बघून, नाश्ता बघून आलेलो आहे इंदोर पॅलेस बघायला. बघू शकता माग खूप सुंदर असा इंदोर पॅलेस. म्हणजे.